जळलं मेलं लक्ष चायनावाल्यांचं, वाटोळ होईल या चायनावाल्यांचं.
अगं उगाच कशाला त्रागा करून घेतेस? जे व्हायचं होतं ते झालं. आत्ता आपल्याला लॉकडाऊन संपेपर्यंत घरातच राहायचं आहे.
तुमचं आपलं बरं, नुसतं घरात बसायचं आणि फरमाईशी सोडायच्या. इथे काम करून करून माझं मरण होत चाललंय, त्याचं काय?
होईल, सगळं ठीक होईल, पण तू तुझी आधी कटकट बंद कर.
हो ना, मीच करते कटकट. वाटोळ होईल त्या चायनावाल्यांचं, किडे पडतील त्यांच्या तोंडात.
<laughs> अगं त्यांच्या तोंडात किडे पाडू नकोस, नाहीतर ते किडे पण खातील.
अरे हो, विसरलेच होते, सगळे प्राणी खाल्ले त्यांनी, माणूस तेवढा खायचा शिल्लक ठेवलाय.
बरं ते जाऊ दे, एक कप गरमागरम चहा मिळेल का?
अहो आत्ताच प्यायलात ना चहा, आणि साखर संपलीये, ती आणून द्या आधी. जळलं मेलं लक्षण चायनावाल्यांचं, वाटोळ होईल. सगळं काम करावं लागतं. आणि हो, ते सॅनिटायझर संपलंय, ते पण घेऊन या.
हो आणतो नंतर, पण तू तुझ्याची बडबड बंद कर.
हो ना, मीच करते बडबड. या घरात सगळी कामं करा आणि बडबड.
हॅलो, हा जुली बोल, काय म्हणतेस? अगं एवढ्या लगेच? अगं तुम्हाला आधी नाही का फोन करायचा? केला होतास, मग माझ्या बायकोने उचलला काय? हे देवा, आता हे सांगायची तुला गरज होती काय? अगं जुली हे बघ, कुणाला सांगू नको मी भांडी घासतो ते. काय म्हणालेस? तुझा नवरा पण घरी भांडी घासतो? अगं बरं ते जाऊ देत, त्या सर्व फाईल्स मी कंप्लीट करतो आणि सरांना मेल करतो. अगं ऐकलंस का,
हा बोला.
आपले दोन राक्षस कुठे गेले?
काय माहिती, असतील आतल्या खोलीमध्ये.
अरे बंड्या,
हा बोला बाबा.
अरे गाढवा दिवसभर नुसता मोबाईल मोबाईल, कंटाळा येत नाही तुला? देऊ का फेकून?
बाबा, यात माझा ऑनलाईन अभ्यास असतो, करू की नको की देऊ फेकून?
नको नको राहू दे. ऑनलाईन क्लासवरून आठवलं, परवा त्या सुरेखाबाईंचा फोन आला होता.
सुरेखाबाई. बाबा, तुमचं आणि त्या सुरेखाबाईचं काय लफडं चालू आहे काय?
कानाखाली आवाज काढून बंड्या, त्या बाईने तुझी कंप्लेंट करायला फोन केला होता.
कंप्लेंट? ती पण माझी? पण मी काहीच नाही केलं बाबा.
अरे गाढवा, त्या दिवशी ऑनलाईन लेक्चर संपल्यानंतर बाईने विचारलं कुणाला काही प्रश्न असतील तर विचारा.
हो हो, मी सुद्धा विचारला प्रश्न.
काय विचारलंस? बाई तुम्हाला चहा द्यायला आलेली मुलगी तुमची आहे का म्हणून.
सॉरी बाबा, पण बाईच म्हणतात की मी अभ्यासात हुशार आहे म्हणून.
हो तेच म्हणाल्या म्हणून वाचलास तू, कळलं ना? नाही तर बाबांनी चांगलंच बदललं असतं तुला.
अभ्यासाकडे लक्ष दे मूर्खा, 10वीचं वर्ष आहे.
जा अभ्यासाला बस.
अगं आई, आत्ताच अभ्यास करून आलोय ग, मी मोबाईल बघतो थोडा वेळ.
आणि आपले नाटक बहादर नटसम्राट कुठे आहेत?
हे बघा आले.
To be or not to be, that is the question. घराबाहेर पडावं की पडू नये हा एकच सवाल आहे. या घरच्या घरात पोलिसाला घाबरून बसावं लाचार आनंदानं की पडावं घराच्या बाहेर या मोकळ्या हवेच्या शोधात कोरोनाला न घाबरता.
नव्या स्वप्नाच्या अनोळखी प्रदेशात पोलिसांच्या बांबूचे फटके पडतील ना तेव्हा समजेल.
अहो काय बाबा तुम्ही पण काय मस्त वाक्य सुचत होती का? अहो बोलू तरी द्यायची ना.
ओ मावळते नटसम्राट, इथे घरात 2 वेळेच्या जेवणाची चिंता आहे आणि तुला डायलॉग सुचतात आहे? कामाचं बघ जा काहीतरी.
अगं नाट्यगृह, थिएटर्स वगैरे सगळं बंद आहे, त्यामुळे काम नाही मिळत आहे आणि मी खूप डिप्रेस झालो आई बाबा.
मग सम्या काहीतरी वर्क फ्रॉम होम बघ. अरे माझ्या पण कामाचं वर खाली चाललंय, त्यामुळे घर कसं चालवतं याचं मला टेन्शन आलंय.
अहो पण टेन्शन घेऊन काय होणार आहे, घर तर चालवावंच लागणार आहे ना. आणि नशीब त्यात तुमचे दारूचे गुत्ते बंद आहेत ते, नाहीतर त्यातच अर्धे पैसे गेले असते.
अगं सुलोचना, हे बघ, मी दारू पितो ना तो माझ्या डोक्यावरचं टेन्शन कमी करण्यासाठी. मी दारूच्या आहारी नाही गेलोय.
बाबा, आपल्या संगीता मावशीच्या बिल्डिंगमध्ये 7 कोरोना पॉझिटिव्ह मिळाले, त्यामुळे त्यांची बिल्डिंग पूर्ण सील केली.
अरे काय म्हणतोस काय बंड्या?
अरे हो दादा.
अरे हो, कालपासून मी 4 वेळा कॉल केला संगीताला, पण दरवेळेला कोरोनावरचं ज्ञान देते त्यांची पोरगी. आता मी काय लहान आहे काय सारखं सांगायला हात धुवा हात धुवा म्हणून.
अगं माझ्या आईशी ती सरकारी कॉलर आहे, सगळ्यांच्या फोनमध्ये वाजते.
असं होय. थांबा मी आलेच संगीताला कॉल करून.
आई
कालपासून कॉल लावते बाबा तिला.
अरे बंड्या, माझं खूप अंग दुखतंय रे, जरा डोक्याचा मालिश कर ना बाळा.
बाबा, तुमचं अंग दुखतंय ना? माझ्याकडे एक असं ठिकाण आहे तिथे मस्त मसाज केला जातो, ते सुद्धा मोफत मध्ये.
काय म्हणतोस काय बंड्या?
हो हो
ते दुकान लॉकडाऊन मध्ये चालू असतं?
जरूर.
आता जातो आणि मस्तपैकी मसाज करून येतो. पत्ता सांग.
पत्ता आपल्या बिल्डिंग खाली गेलात की गणेश चौक लागतो. गणेश चौकात फक्त बिना मास्कचे उभे राहा, पोलीस येतील आणि मस्तपैकी मसाज करून जातील. देत दनादन देत दनादन. काय दादा?
मूर्खा, बाबाची मस्करी कर, लाज वाटेल तुला? जा अभ्यासाला बस.
हा हो हो, सॉरी बाबा.
देवा, कोरोनाची लस लवकरात लवकर येऊ दे आणि आमची वाईन शॉप लवकरच चालू होऊ दे.
हो ना, घसा पण जाम सुकलाय.
तू पण?
नाही म्हणजे काय बाबा, वाईन शॉप दुकानं चालू झाल्यावर कोल्ड्रिंक पेय वगैरे आपल्याला घरी आणता येतील ना, थंड पेय.
काही गरज नाही, कळलं ना? सरकारने दारूची दुकानं बंद केली ना, तेच चांगलं काम केलंय. मी तर म्हणते तुमची वाईन शॉप कायमची बंद झाली पाहिजेत.
हो नाही, मी पण तेच सांगत होतो थोड्या वेळापूर्वी.
हा
काय हो बाबा?
तू घाबर आहे. अरे आमची वाईन शॉप बंद झाली ना, मग सरकारने ना सगळी ब्युटी पार्लर बंद केली पाहिजे.
अरे वा, क्या बात है बाबा, नेले पे दैला एकदम.
ए तू गप्प बस रे. आणि हो, आम्ही बायका दिसतोच सुंदर, कळलं ना?
तुम्ही दिसता बायका सुंदर, पण पार्लर बंद झाले ना तर अर्ध्या बायका आमच्यासारख्या मिशा घेऊन फिरतील.
ओ मिशा कोण तुम्हाला भादरल्यात सगळ्या.
मिशा बाजारला म्हणून तुम्हाला पटलीस आणि लग्न केलंस माझ्याशी.
ए देवा, कुठे या काळ्या कोळशासोबत लग्न केलं मी.
पण काळ्या कोळशापासूनच दोन गोरेगोटे झाले ना.
ग बसा, हे दोन गोरे गोटे ना माझ्यामुळेच झाले. मी गोरी ना म्हणून ते दोघे गोरे झालेत. आणि मला मुलगी पाहिजे होती.
तुला आम्ही अजूनही मुलगी देऊ शकतो.
हो ताकद आहे का तुमच्यात? एकतर तुम्हाला बीपीचा त्रास आहे. हो शांत घरात बसायचं, कळलं ना? घराबाहेर पडायचं नाही तुम्ही. हा
हो माझं मी बघेन, आणि मी काय बेवडा नाही, कळलं?
हो हो कळलं ते, एवढं नाही म्हणे.
सुलू, एक ग्लास पाणी आण ना.
का तहान लागली का?
नाही, घशाला भोक पडला ना ते चेक करायचं आहे. मूर्खा बाई, जा पाण्यात.
ग बसा.
आई मला फरसान पण घेऊन या.
हो हो आणते राजकुमार, अजून काय आणू तुम्हाला?
अगं आई आण ग.
ग बस, मोलकरीणच ना मी या घरची नुसती.
काय बायको गेल्या जन्मी काय पाप केलं तो ही असली बायको मिळाली. हे देवा, काहीतरी कर रे. अरे देवाचा फोन, अरे देवाने ऐकलं वाटतं. हॅलो, अरे बोल बोल देवदत्त. अरे कशी काय आठवण काढलीस? मी बरं आहे रे, तू कसा आहेस? होय रे, खरंच बोलतोस तू. काय दिवस होते रे ते. अरे कसले टेन्शन नसायचं. अरे गेले 2 महिने झाले दारूच्या थेंबालाही स्पर्श केला नाही, पण आता राहत नाही रे. दारूची खरी गरज आहे असं मला वाटतं. काय कसली खुशखबर? 2 खंबे? अरे काय बोलतोस काय? ये हुई ना कुछ बात. काय खुश खबर आणलीस मित्रा, आज आपण तृप्त होणार. वा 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 वा.
हो बाबा काय झाला? ए आई, ए बाहेर ये, बघ खुश खबर आहे. ए बाबांना लॉटरी लागली.
आले आले.
अरे अरे कसली खुश खबर नाही, कसली लॉटरी लागली रे? तू तुझ्या बायकोला घाबरतोस? अरे मी माझ्या सखूबाईला घाबरत नाही. अरे तू आज संध्याकाळी ये, आपण मस्त मस्तपैकी बसू.
बसू? कुठे बसू? काय बसू?
अगं आई, बाबाने त्यांचे मित्र आहेत ना आपल्या इथे दारू प्यायला बसणार आहेत.
काय बाजूला रे? काय हो माझ्या घरात तुम्ही दारू ढोसणार?
हे बघ सुलोचना, गेले 2 महिने झाले दारूच्या थेंबाला सुद्धा स्पर्श केला नाही. आता विरंगुळा म्हणून थोडीशी पिणार आहे, पण यात काही वावगा असं मला वाटत नाही.
अहो म्हणून का तुम्ही मित्रांना बोलून दारूच्या पार्ट्या करणार? हे मी अजिबात खपवून घेणार नाही. कोण कुठला तुमचा मित्र? कोरोना घेऊन आला तर आपल्या सगळ्यांना भोगावा लागेल.
हे बघ सुलोचना, तू ओव्हर करतेस. देवदत्ताला मी डायरेक्ट यायला सांगितलंय आणि आम्ही सगळी काळजी घेणार आहोत. आणि टेन्शन कशाला घेतेस?
हो बाबा, आई बरोबर बोलते. हे तुम्ही असे मित्राला घेऊन ना घरी बसून दारू पिता ना, हे मला आवडत नाही. आणि मुळात तुम्ही पिता ना हेही आवडत नाही.
सम्या, तुम्हाला जास्त बोलू नको. आणि बापाला शिकवणारा मोठा झाला आहेस आणि मी काय बेवडं नाही, कळलं?
हो.
ओ हो हो हो, बेवडे नाही तर काय केवढे आहेत का?
निदान तुझ्या भावासारखा दारू पण घरच्याला मारहाण करत नाही, समजलं?
खबरदार जर माझ्या घरच्यांना काही बोलत तर.
आई बाबा काय चाललंय? शांत बसा सगळे, नुसता तमाशा लावला. दादा तू तरी समजव.
समजव तुझ्या आईशीला.
अरे घरात दोन वेळच्या जेवणाची चिंता आणि यांना दारू प्यायचं पडलंय.
हो हो पिणार मी, कुणाच्या बाबाची पित नाही, माझ्या स्वतःच्या पैशाची पितो आणि आजही पिणार. बघ कोण मला रोखतं ते.
मी पण बघते माझ्या घरात कशी पिता ते.
सुलोचना, तू हट्टाला पेटू नकोस आणि वाद घालू. मी आज पिणार म्हणजे पिणारच.
मी पण बघते कशी पिणार ते.
अगदी बरोबर.
आई, दादा, अरे बाबांना पियायची असेल मित्रासोबत बसून तर पिऊ द्यात ना. बाबा थोडी ना घरात राडा घालतात.
ये बाबांच्या चमचा, त्यांच्या मित्रांना काही ताप वगैरे असेल, कोरोना असेल, आपल्याला झाला मग ट्रीटमेंटला पैसे आहेत का तुझ्याकडे? एक तर हॉस्पिटलमध्ये बेड मिळत नाहीये, लोक मरतायत, कळलं का तुला?
अरे या घरात बापाला किंमत आहे की नाही? मी काही केलं नाही का आपल्या कुटुंबासाठी? अरे तुम्हाला चांगलं शिक्षण देतोय, तुम्हाला कधीच काही कमी पडू दिलं नाही, पण माझ्या टेन्शनचा कोणी विचार करणार आहे की नाही? मला कसलीही किंमत नाही या घरामध्ये. मी आता क्षणभर सुद्धा थांबणार नाही. बंड्या, मला माफ दे, मी चाललो आता.
हो बाबा, थांबा.
हो बाबा, बाबा थांबा, बाबा बाबा.
बाबा
अरे सम्या, बाबांना कॉल लाव ना, दिवसभर बाहेर आहेत, घरी आले नाही. बंड्या पण गेलाय कधीचा बघायला, कॉल लाव पहिला त्यांना. अरे देवा, कुठे गेले असतील हे दिवसभर? लागतोय फोन?
नाही ग.
अरे देवा.
आई,
अहो अहो, अरे घे सगळ्यांना. अहो काय लागलं? अरे बंड्या बोल. अहो अहो बसा. अरे देवा, एवढं.
हे काय झालं? हो अहो बोला ना.
अहो
अहो एवढा मार कसा लागला? अहो बोला काहीतरी. ए बंड्या, अरे तू तरी सांग.
अहो, अरे सम्या जा तू पाणी आण. अहो बोला ना, कसं लागलं? अरे देवा, काय लागलं रे? अहो घ्या पाणी घ्या. अरे देवा, माझ्यामुळे झालंय सगळं, माफ करा हो, मी चुकले, माझ्यामुळे झालंय सगळं.
जाऊ दे ग, झालं ते झालं. माझ्या ऑफिसमधला माझा खास मित्र अशोक लोखंडे हा कोरोनामुळे अचानक गेला. 2 दिवसापूर्वी त्याचा मला फोन आला होता. आई वडिलांचा एकुलता एक पोरगा, त्याची मुलगी सुद्धा एकुलती एक. सज्जन माणूस, कसलंही व्यसन नव्हतं. त्याच्या अचानक मृत्यूची बातमी ऐकल्यावरून मी कोसळलो. पोलिसांनी मला हॉस्पिटलला नेलं आणि आणूनही सोडलं. पण सुलोचना, तुझ्या डोक्यावर हात ठेवून शपथ घेतो, यापुढे कदापि दारूला स्पर्श करणार सुद्धा नाही, कदापि.